रस्त्यावरून जाणाऱ्या महिलांच्या गळ्यातील चेन तोडून नेल्या जाण्याच्या घटनांमध्ये मागील काही दिवसात वाढ झाली होती. पोलिसांनी याचा शोध घेत चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. त्यानंतर Waluj police station, Shrirampur police station व लोणी पोलीस स्टेशन येथून 3 गुन्हे उघडकीस झाले असून आरोपी अजय संजय पंडित वय वर्ष 19, राहणार वडगाव निपाणी, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर यांच्याकडून 220 पल्सर मोटरसायकल, सोन्याचे दागिने विक्री करून वाटपाला आलेली रोख रक्कम 1 लाख रुपये हस्तगत करण्यात आलेले आहे. nashik ग्रामीण पोलिसांनी चेन स्नॅचिंगच्या वारंवार होणाऱ्या घटना बघता पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला तपासाचे आदेश दिले होते. दरम्यान जिल्ह्यात घडलेल्या चोरीच्या घटनेची पद्धत बघता पोलिसांनी रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा शोध घेतला, तसेच सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास केला असता रेकॉर्डवरील गुन्हेगार अजय संजय पंडित हा वेगवेगळ्या साथीदारांसोबत जिल्ह्यात स्नॅचिंग करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी अजय संजय पंडित याला अटक केली. दरम्यान त्याच्याकडे पोलिसांनी कसून चौकशी केली असता MIDC Waluj police station, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर पोलीस स्टेशन, जिल्हा अहिल्यानगर, लोणी पोलीस स्टेशन, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी चेन स्नॅचिंग केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी आरोपींकडून तब्बल 220 पल्सर मोटरसायकल व गुन्ह्यात चोरी केलेले सोन्या चांदीचे दागिने विक्री करून त्याच्या वाट्याला आलेली रोख रक्कम असा 1 लाख रुपये हस्तगत केले आहे. सदरची कारवाई nashik ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस हवालदार नवनाथ सानप, विनोद टेळे, हेमंत गिलबेले या पथकाने गुन्हे उघडकीस आणून कामगिरी केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.